स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभर सुरू असलेल्या हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिका मुख्यालय येथे तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलक आणि तिरंगा सेल्फी स्टँड उभारण्यात आला आहे. या दोन्हीचं उद्घाटन मंगळवारी सकाळी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्वाक्षरी करून तसंच छायाचित्र काढून केलं. यावेळेस अतिरिक्त आयुक्त श्री संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे हे देखील उपस्थित होते. घरोघरी तिरंगा या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिकेतर्फे पंधरा ऑगस्टपर्यंत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. ते मॅरेथॉन स्पर्धेतही तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली होती. तर स्वच्छता अभियान, महापालिका शाळेत विविध कार्यक्रम आदी कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात येत असल्याचं आयुक्तांच्या वतीने सांगण्यात आलं.
याच्या व्यतिरिक्त शाळा महाविद्यालयामध्ये रंगोली स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, क्विझेस हे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त हर घर तिरंगा डॉट डॉट कॉम ही जे वेबसाईट आहे त्याच्यावर क्विज स्पर्धा आहे, ज्यामध्ये आपण आपले मुलांना मुलांना मुलींना स्टुडंट्सला सहभागी होण्यासाठी प्रेरित करत आहोत. याच्याबरोबरच जे सूचना आहे भारत सरकारची, त्यामध्ये आपल्याला कल्पकता वापरणे याचासुद्धा त्यांनी आम्हाला एक निर्देश दिला आहे, ज्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, नुक्कड नाटक, बाईक रॅली, मॅरेथॉन, सायक्लोथॉन, थोडक्यात एक आपल्याला मोठ्या प्रमाणावर एक वातावरण निर्मिती करायची आहे तिरंगेबद्दल. यामध्ये ठाणे महानगरपालिका बाकी जे भारत सरकारकडून प्राप्त झालेली सूचना आहे त्याच्या अनुषंगाने तर कारवाई करतच आहेत.